हॅलो नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, कसे आहात? तर ठरलं तर मगच्या एकोणतीस जुलैच्या एपिसोडचा रिव्ह्यू आज आपण बघणार आहोत. तर आपण काल बघितलं होतं की अर्जुनने साक्षीला खूप सारे प्रश्न विचारून ऑलरेडी खूप घाबरवून सोडलं आहे आणि त्यानंतर आता त्याचा निशाणा आहे प्रिया. प्रियाला त्याने चांगलंच कोंडीत पकडलं आहे आणि बघूया आता प्रिया अर्जुनच्या या प्रश्नांपासून स्वतःचा बचाव कसा करणार आहे. तर आजच्या एपिसोडच्या शेवटपर्यंत आपल्याला कळणारच आहे की अर्जुनने प्रियावर कुठले कुठले आरोप लावले आणि त्यानंतर प्रियाने त्यापासून स्वतःला वाचवलंय की ती पण आता साक्षीसोबत जेलमध्ये जाणार आहे. चला तर मग एपिसोडला सुरुवात करूया. अर्जुनने काल कोर्टात दावा केला होता की खून साक्षी शिकरे यांनी केलेलाच नाहीये. आत्तापर्यंत कोर्टात जे काही सादर झालेलं आहे ते सगळं खोटं आहे, कारण खून साक्षी शिकरेने नाही तर प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार यांनी केलेत. आणि त्यानंतर कोर्टात जे काही आवाज होतो, जो काही गोंधळ सुरू होतो ना, त्या गोंधळामध्ये ही तीन लोकं म्हणजे साक्षी, महिपत आणि दामिनी हे मात्र खुश असतात, कारण त्यांना असं वाटत असतं की जे काम आपल्याला करायचं होतं ते काम तर खुद्द अर्जुननेच करून टाकलेलं आहे. इथे कल्पनाताई प्रतापरावांना म्हणत असतात की अहो अर्जुन हे काय बोलतोय, तन्वीने खून केलाय असं कसं म्हणू शकतो तो? आता त्यावर प्रतापराव सांगत असतात की हे बघ, अजून आपल्याला काही माहिती नाहीये, तर आता फक्त अर्जुन जे काही बोलतोय ते ऐकण्यापलीकडे आपल्याकडे दुसरा काय पर्याय नाहीये. आता जज साहेबांनी एवढा सगळा आवाज कोर्टात ऐकल्यानंतर मग ते ऑर्डर ऑर्डर करतात, सगळ्यांना शांत राहण्याची विनंती करतात. इथे रविराज किल्लेदार उभे राहतात आणि अर्जुनला ऑब्जेक्शन घेतात त्याच्या ह्या आरोपांचा आणि सांगतात की माझ्या अशिलावर असे बिनबुडाचे आरोप करू नये आणि हे कोर्ट आहे, इथे काही त्यांनी रचलेली स्टोरी नाही चालणार, त्यामुळे त्यांनी पुरावे दाखवावे आणि अशा प्रकारचे आरोप माझ्या अशिलावर करू नये. सायली आणि कुसुम या दोघींना माहिती असतं की अर्जुनचं नक्कीच काहीतरी याच्या पुढचं प्लॅनिंग असणार आहे. इथे पूर्णाजी, कल्पनाताई या जरा टेन्शनमध्ये आलेले असतात. इथे महिपत आता साक्षीला म्हणत असतो की जर हा सगळं हे प्रकरण जे आहे हे प्रियावर शेकलं तर तू सुटशील ना पोरी. पण आता साक्षी इथे जरा हुशारी तिची दाखवते आणि ती म्हणते की मला हे प्रकरण जरा वेगळीकडे जाताना दिसतंय अण्णा, कारण साक्षीला माहिती आहे की अर्जुन किती हुशार वकील आहे, तिने बऱ्याचदा त्याला फेस केलंय, त्यामुळे साक्षीला आता कळून चुकलंय की हा नक्कीच काहीतरी याच्या मागे याचं प्लॅनिंग असणार आहे. आता इथे बिचाऱ्या पूर्ण आजी बघा किती टेन्शनमध्ये आहेत आणि महिपतला आता जरा कॉन्फिडन्स वाटायला लागला आहे की आपण काहीही न करता सरळ प्रियावर हा सगळा दोष आता चाललेला आहे. अर्जुन आता पुढे त्याची वकिली सुरू करतो आणि आता कोर्टाकडे परमिशन मागतो की खुनाच्या रात्री जे काही झालं होतं ना ते आत्तापर्यंत या दोघींनी जे आहे ते सगळं खोटं सांगितलं आहे, तर खरं काय झालं हे मी आता फक्त शब्दांमध्ये नाही सांगणार, तर मी इनॅक्ट करून दाखवणार आहे. म्हणजे आता अर्जुन इथे नाटक करून दाखवणार आहे की खुनाच्या रात्री नेमकं घडलं काय होतं आणि त्यासाठी तो कोर्टाची परवानगी मागतो आणि चैतन्यासोबत त्याचं नाटक सुरू करतो.
जेव्हा अर्जुन ही विशेष परवानगी मागून घेतो तेव्हा मात्र सगळे ते नाटक बघण्याच्या ह्याच्याने सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की आता नेमकं अर्जुन सुभेदारला करायचं काय आहे. आता चैतन्य आल्यानंतर अर्जुन ठरवतो की अर्जुन स्वतः असणारे साक्षी शिकरे आणि चैतन्य असणार आहे प्रिया मधुकर. आणि आता त्या दोघांची ॲक्टिंग बघण्यासाठी आज रात्रीचा एपिसोड तुम्ही नक्की बघा, म्हणजे त्या दोघांनी एकदम कॅरेक्टरमध्ये घुसून ॲक्टिंग केली आहे बरं का. आता अर्जुन इथे, अर्जुन कोण आहे माहिती आहे का? तो साक्षी शिकरे आहे आणि चैतन्य कोण आहे तर तो प्रिया मधुकर आहे. ओके, आता अर्जुन इथे सांगतो की साक्षी शिकरेने जेव्हा प्रियाला आश्रमाच्या आतमध्ये जाताना बघितलं त्यानंतर साक्षी तिच्या मागे गेली आणि त्याच्यानंतर काय घडलं ते आता इथे नाटक करून दाखवत आहेत. तर आता इथे अर्जुन म्हणत असतो की प्रिया तू माझे पैसे कधी देणार आहेस? त्यावेळेला चैतन्य म्हणतो अगं दिले असते तुझे पैसे, पण आता इथे कोणी नाही आहे ना आश्रमात, नाही तर मी त्यांच्याकडून पण मागितले असते, आता मी कुठून आणू पैसे? त्यावर आता अर्जुन म्हणतो हो मला माहिती आहे. म्हणजे अर्जुन कोण आहे? साक्षी. तर आता साक्षी म्हणते मला माहिती आहे आश्रमात कोणीच नसणार आहे, मीच नाही का पाठवलं सगळ्यांना सिनेमाला, तिकीटं पण मीच काढून दिली फुकट. त्यानंतर चैतन्य म्हणतो, म्हणजे प्रिया म्हणते की एवढं वाटत होतं तर नव्हती द्यायची ना सिनेमाची तिकीटं. त्यावेळेला अर्जुन आता इथे चैतन्याला करेक्ट करतो आणि मग म्हणतो अहा ती सिनेमाची तिकीटं फुकट मिळाली होती प्रियाला आणि फुकट मिळालेल्या कुठल्याही गोष्टीसाठी प्रिया कधीही असं म्हणणार नाही की नव्हतं द्यायचं म्हणून. आता त्या दोघांचा एवढा कॉमेडी फनी वेने चाललेला ॲक्ट बघून दामिनी आता हसत उभ्या राहतात आणि मग त्या म्हणतात की ऑब्जेक्शन your honour, हे कोर्ट आहे, कुठलं थिएटर नाही आहे. या दोघांचा हा चालू असलेला अभिनय ह्या कोर्टाने आणि आम्ही का बघायचा आहे? आता मध्या मध्ये मध्ये जेव्हा रविराजांकडे कॅमेरा फिरतो ना त्यावेळेला त्यांचे एक्सप्रेशन्स असे असतात की शिवाय त्यांची मुलगी आहे तन्वी, सो त्यांना आता खूप ऑकवर्ड होत असतं की तिचा अशा प्रकारे हशा उडवला जातोय कोर्टामध्ये. आता जामिनींचं ऐकून जज साहेब पण म्हणतात की अर्जुन सुभेदार तुम्ही आता मुद्द्यावर या. त्यावेळेला अर्जुन म्हणतो माझा मुद्दा हाच आहे की ह्या कोर्टामध्ये एक प्रकारचं नाटक सुरू आहे आणि ते नाटक मी आणि चैतन्य करत नाही आहोत, तर ते नाटक सुरू केलं आहे कोणी केलं असेल बरं? साक्षी आणि प्रियाने. आता अर्जुन चैतन्याला बसायला सांगतो आणि आम्ही दोघं नाटक नाही करत आहोत, तर ह्या कोर्टामध्ये जे नाटक चालू आहे ते साक्षी आणि प्रिया हे दोघं करताय. खुनाच्या दिवशी जे काही घडलं ते अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत या दोघींनी मिळून केलेलं प्लॅनिंग होतं. आणि त्यानंतर कोर्टात सगळेच शॉकमध्ये असतात की अरे बापरे, म्हणजे हे सगळं जे घडलंय खुनाच्या दिवसाचं हा योगायोग किंवा ॲक्सिडेंट नाही आहे, तर हे सगळं या दोघींनी प्लॅन करून आणलं आहे. त्यावेळेला अस्मिताला पण धक्का बसलेला असतो बरं का, कारण तिने पण तन्वीसोबत म्हणजे प्रियासोबत अनेकदा सायलीला अडकवण्यासाठी का होईना असे छोटे मोठे प्लॅनिंग केलेले आहेत. त्यामुळे आता तिच्या तिचा तरी या सगळ्या गोष्टींवर नक्कीच विश्वास बसलेला असणार आहे. आणि पूर्णा आजींना काय वाटतं माहिती आहे का, की तन्वी घरात कशीही वागत असली पण एवढे मोठे आरोप अर्जुनने तिच्यावर कोर्टात असं भर कोर्टात करू नये. ओके, अर्जुनचं हे स्टेटमेंट ऐकून झाल्यानंतर कोर्टात मात्र सगळ्यांचाच गोंधळ उडालेला असतो. त्यामुळे खूप जास्त चिवचिवाट झालेला असतो. सगळेच लोक एकमेकांशी बोलत असतात की हे असं असेल का, अच्छा असं प्लॅनिंग केलं होतं का. आणि तो गोंधळ बघून आता शेवटी जज साहेब चिडतात आणि ते सगळ्यांना म्हणतात ऑर्डर ऑर्डर, कोर्टात सगळ्यांनी शांतता राखायची आहे. पुढे आता दिमाखात अर्जुन प्रियाच्या समोर जाऊन उभा राहतो. आधीच प्रिया भरपूर घाबरलेली आहे. त्यानंतर अर्जुनला एकदम समोर बघून तिचा एक्सप्रेशन एकदम जास्त घाबरलेले असतात आणि त्यावेळेला प्रिया बिथरल्यासारखी अर्जुनला म्हणते की हे असं काही खुनाचा आरोप वगैरे मी काही माझ्यावर घेणार नाही आहे, मी काही अभिनय करत नाही आहे. त्या दिवशी जे काही झालं होतं ते सगळं खरं खरं मी ऑलरेडी कोर्टामध्ये सांगितलं आहे. आणि नंतर आता प्रिया इथे वरून तोफान करत असते आणि मग म्हणते की विलासला मारून मला काय मिळणार आहे. त्यावेळेला अर्जुन आता मस्त अभिनय केला आहे बरं का अर्जुनने. आपण एका इंटरव्ह्यूमध्ये बघितलं असेल की अर्जुनने तब्बल पन्नास पानांचा सीन केलेला आहे, हा शेवटचा जो कोर्टातला आहे. सो त्यांच्या ह्या अभिनयासाठी आणि एवढ्या कष्टांसाठी, आपल्या मनोरंजनासाठी ते एवढे कष्ट करतायत, त्याचं कौतुक तर नक्कीच झालं पाहिजे. आता इथे अर्जुन, चला पुन्हा आपण आपल्या स्टोरीकडे येऊया. तर इथे आता अर्जुन प्रियाला म्हणत असतो की पैसा, आणि तुम्ही फार पूर्वीपासूनच पैशांच्या किती लोभी आहात हे सगळंच सगळ्यांना माहिती आहे. कारण लहानपणापासूनच त्यांचे कि तुमचे खूप सारे किस्से आम्ही ऐकलेले आहेत की तुम्ही कशा प्रकारे पैशांची चोरी करायचात, कधी मधुभाऊंच्या याच्यातून, कधी कुसुमताई किंवा काकूंच्या पर्समधून. आता हे ऐकल्यानंतर अस्मिता सायलीकडे बघत असते आणि सायली पण होकारार्थी मान हलवते, बाई चोर होती ही लहानपणापासून. आता अस्मिताला पण ही गोष्ट समजलीच असणार आहे बरं का, कारण तिच्या कारस्थानांमध्ये क्राईम पार्टनर तर तिची अस्मिता असतेच नाही का बऱ्याचदा, आणि डोकं त्यावेळेला प्रियाचं असतं. आता इथे नागराज आहे ना, त्याला असं वाटतं एक एक करून हा अर्जुन सगळं भांडं समोर आणेल आणि याच्यामध्ये या रविराजला शंका नको यायला की ही माझी तन्वी आहे की नाही, म्हणून त्याच्यावर आता माती टाकण्यासाठी इथे नागराज म्हणत असतो की दादा हे खुनाचं वगैरे ठीक आहे, पण हा चोरीचा आळ तरी आपण आपल्या तन्वीवर नको येऊ द्यायला. त्यावेळेला नागराज म्हणतात की इथे कुसुमताई आणि मधुभाऊ दोघं पण आहेत, त्याच्यामुळे आपण जर काही बोलायला गेलो तर आपणच तोंडावर पडू पडू जर हे चोरीचं प्रकरण खरं निघालं तरी. याचा अर्थ रविराजांना तरी कुठेतरी शंका आहे की ही पोरगी जर खोटं बोलू शकते तर चोरी पण करू शकते. आता अर्जुन पुढे सांगतो की आठवा, तुम्हाला त्या आश्रमाच्या विकण्याच्या बदल्यात जे काही पैसे मिळणार होते त्या पैशांचा लोभ होता की नाही. आणि त्यावेळेला त्यांनी आपल्याला थोडा फ्लॅशबॅक दाखवला आहे, जेव्हा अ, खुनाच्या आधी जेव्हा हे सगळे आश्रमात राहायचे आणि सायली प्रियाचं जेव्हा लग्न नव्हतं झालेलं त्यावेळेला जेव्हा महिपत पहिल्यांदा ती पैशांनी भरलेली ब्रीफकेस घेऊन आश्रमामध्ये आले होते, त्याच्यात दहा लाख रुपये होते. आणि त्यावेळेला प्रिया सगळ्यांना कन्व्हिन्स करून सांगण्याचा प्रयत्न करत होती की आपण हे आश्रम विकून टाकूया, हे बघा याच्यात दहा लाख रुपये आहेत, आपण किती मालामाल होऊ.
आता याच्यावर मधुभाऊंना काही बोलायचं आहे का असं म्हणून अर्जुन जेव्हा विचारतो त्यावेळेला जज पण परव परवानगी देतात आणि मधुभाऊ तिथे येऊन सांगत असतात की हो, आम्ही जेव्हा आश्रमात राहत होतो आणि महिपत शिकरे जेव्हा आमच्याकडे ही ऑफर घेऊन आला होता त्यावेळेला आम्ही कोणीही त्यांना आश्रम विकण्यासाठी तयार नव्हतो, कारण आमच्यासाठी ती कुठली एक बिल्डिंग किंवा नुसतंच इमारत किंवा जमिनीचा तुकडा नव्हता, तर आम्ही भावनिकरित्या त्याच्यात गुंतलो होतो, ते आमचं घर होतं. पण त्या सगळ्यांमध्ये प्रिया ही अशी एकमेव व्यक्ती होती की जिला वाटत होतं की आपण ती जागा महिपत शिकरेला विकून टाकली पाहिजे, ती जागा म्हणजे सोन्याची खाण आहे असं प्रियाचं म्हणणं होतं, असं इथे मधुभाऊ सांगतात. आणि मग ते म्हणतात की ती जागा विकल्यानंतर जो मिळणारा पैसा होता त्या पैशांचा लोभ प्रियाला होता आणि ती बऱ्याचदा या गोष्टीमध्ये बोलून पण दाखवायची. जेव्हा जर आपण सुरुवातीपासून ही मालिका पाहत असाल की तेव्हा प्रिया किती लालची होती, अर्थात ती आताही आहे पण आता तिच्यामध्ये ना एक वेगळाच ओव्हर कॉन्फिडन्स आहे बरं का. त्यावेळेला ती मधुभाऊंना सांगत होती की आपण ना ही जागा जेव्हा करोडोमध्ये विकू त्यावेळेला आपण मालामाल होऊ आणि ह्या करोडोंच्या पैशातून आपण जे काही त्यांचे थोडेफार टॅक्सचे पैसे भरायचे होते ते भरून टाकू आणि उरलेले पैसे आपल्या सगळ्यांमध्ये वाटून घेऊ. आता प्रियाला मात्र त्यावेळी बोललेल्या ह्या सगळ्या गोष्टींचा थोडा का होईना पण पश्चाताप तर नक्कीच होत असणार आहे की मी कशाला माझा लोभीपणा तेव्हा दाखवला, कारण त्याचं भांडवल आता अर्जुन करतोय असं इथे तिला वाटत असतं. त्यानंतर मधुभाऊ पण ह्या गोष्टींना दुजोरा देतात की आधीपासूनच पैशांच्या बाबतीत प्रिया जरा लोभी आहे आणि इतर कोणाहीपेक्षा आश्रम विकण्यामध्ये प्रियाला जास्त रस होता. आता अर्जुन इथे सांगतो की पॉईंट टू बी नोटेड की प्रियाला आश्रम विकायचा होता आणि त्या सगळ्या गोष्टींमधून मालामाल व्हायचं होतं. म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच प्रिया मालामाल होण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी अगदी कुठल्याही थराला जाऊ शकते. अर्जुन ज्या वेळेला प्रियावर एवढे आरोप करत असतो त्यावेळेला किल्लेदार आणि सुभेदार दोघांनाही वाईट वाटत असतं. शेवटी त्यांच्या घरातली गोष्ट आहे जी इथे अशी भर कोर्टात मांडली जाते. पण इकडे दामिनी मात्र खुश असते, कारण जी गोष्ट दामिनीला करायची होती ती आता अर्जुन करतोय आणि खुनाचा सगळा रोख प्रियाकडे वळवतोय असं दामिनीला वाटत असतं आणि त्यामुळे साक्षी आता आपोआप सुटणार असा कॉन्फिडन्स जेणेकरून आता दामिनीला यायला लागलाय. आता इथे पूर्ण आजी म्हणतात की तन्वी घरात कशीही वागत असेल पण असं चोरीचा आणि खुनाचा असा आरोप करणं हे जरा जास्त नाही होते का अर्जुनचं तन्वीच्या बाबतीतलं कोर्टातलं वागणं? म्हणजे हे वागणं कुठेतरी आता पूर्ण आजीला थोडंफार पटत नाहीये. पण शेवटी पण जेव्हा गुन्हे सिद्ध होतील त्यावेळेला खुद्द पूर्ण आजींनी प्रियाच्या कानाखाली दिली आहे. मित्रांनो, आपल्याला पुढच्या येत्या एपिसोड्समध्ये बघायला मिळणारच आहे, त्यासाठी नक्की बघत राहा बरं का पुढचे पण एपिसोड्स. अर्जुनचं प्रियावरचं बंबार्डिंग अजून काही संपलेलं नाहीये आणि आता तो पुढे अजून सुरुवात करतो की आता इथे अर्जुनने ना एक नवीन स्टोरी बनवली आहे बरं का मित्रांनो, प्रियाकडून सत्य वदवून घेण्यासाठी. आणि आता अर्जुन सांगत असतो की खरं काय झालं आता मी कोर्टाला सांगतोय मिलॉर्ड. रविराज इथे उभं राहून अर्जुनला सांगतात की माझ्या मुलीवर, माझ्या आशिलावर केलेले कुठलेही खोटे आरोप मी सहन करणार नाहीये. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की अहो मला माझं बोलणं पूर्ण करून घेऊ द्या आणि मग सगळ्या गोष्टी सिद्ध होतीलच. त्यानंतर जज साहेब पण रविराजांची जे ऑब्जेक्शन असतं ते ऑब्जेक्शन ओव्हररूल करतात आणि अर्जुनला बोलायला लावतात. आता अर्जुन पुढे प्रियावर पुन्हा बंबार्डिंग करायला सुरुवात करतो.
आणि पुन्हा त्याची नवीन स्टोरी जी बनवली आहे त्याने ती प्रियासमोर वाचून दाखवतो आणि सांगतो की त्या दिवशी खुनाच्या रात्री ज्या वेळेला तुम्ही सगळे मूव्हीला चालला होतात, फिल्म बघायला चालले होतात, त्यावेळेला विलास आणि तुम्ही सगळ्यात शेवटी होतात, म्हणजे प्रिया आणि विलास सगळ्यात शेवटी असतात आणि प्रियाला साक्षीला पैसे द्यायचे होते, त्यासाठी तिच्याकडे पैसे नव्हते आणि म्हणून ती आश्रमातले पैसे घेणार होती. तिने पहिले विलासला पैसे मागितले पण विलासने ते देण्यासाठी नकार दिला आणि त्यानंतर ते सगळी लोकं फिल्म बघण्यासाठी म्हणून चालले गेले. त्यानंतर मध्येच प्रियाने पोट दुखण्याचं नाटक केलं आणि आश्रमात एकटीच घरी निघून येण्याचं प्लॅनिंग केलं. पण विलासला माहिती होतं की प्रिया आश्रमात गेल्यानंतर पैसे चोरू शकते आणि त्यामुळे विलास पण प्रियाच्या सोबत आला आणि घरी आल्यानंतर प्रिया ते पैसे काढण्याचा प्रयत्न करत होती पण विलासने तिला ते पैसे काढू दिले नाही आणि तेवढ्यात मधुभाऊ पण तिथे आले. त्यामुळे प्रियाने नंतर मधुभाऊंचा अपमान केला, त्यांना ढकलून दिलं आणि त्यानंतर विलास एक गुंड आहे हे प्रियाला माहिती होतं आणि म्हणून तिने विलासच्या बॅगकडे बघितलं, त्याच्या बॅगमधून पिस्तूल काढलं आणि ते विलासवर रोखलं. मधुभाऊंनी या गोष्टीला अडवण्याचा प्रयत्न केला पण प्रियाने त्यांनाही ढकलून दिलं आणि तोपर्यंत प्रियाने विलासवर गोळी झाडलेली होती आणि विलासचा खून झालेला होता. आता प्रिया एवढी मोठी गोष्ट कशी काय ऐकून घेईल बरं, कारण तिने काही केलेलं नाही, तिने फक्त बघितलंय. त्यावेळेला प्रिया इथे ओरडून ओरडून आणि रडून रडून सांगत असते की मी काही केलेलं नाहीये बाबा, बाबा तुम्ही तरी काहीतरी बोला ना. तेव्हा अर्जुन त्यावेळी तिला सांगतो की आता माझी मला जे सांगायचं आहे ते पूर्ण तर होऊ द्या, तोपर्यंत तुमचे वडील I mean तुमचे वकीलही मध्ये काही बोलणार नाही आहे. आता त्यामुळे रविराज पुढे काही बोलूच शकत नाही आणि अर्जुन आता प्रियावर जबरदस्त प्रेशर देऊन सांगत असतो की त्या दिवशी विलासचा खून तुम्ही केलाय, तुम्ही तिथून ते पिस्तूल काढलं होतं विलासच्या बॅगेतून आणि त्याच्यावर रोखलं आणि मधुभाऊमध्ये आले आणि तुम्ही त्यांना पण ढकलून दिलं आणि त्यानंतर गोळी तुमच्याकडून चालवली गेली आणि विलास तोपर्यंत पडला होता. त्यानंतर प्रिया जोराजोरात ओरडायला लागते आणि म्हणते नाही नाही नाही, हे असं काही झालेलं नाही आहे, हे सगळं चुकतंय, हे सगळं चुकतंय. सायली मात्र इथे वाट बघत असते की प्रियाकडून कधी सत्य बाहेर येतंय, कधी सत्य बाहेर येतंय. आणि बाकी जे लोकं आता बसले आहेत तिथे कोर्टामध्ये, किल्लेदार आणि सुभेदार, त्यांना तर हे काही समजत नाही आहे की नेमकं खरं काय आणि खोटं काय आहे. प्रियाचा अभिनय मात्र जबरदस्त आहे, म्हणजे ती इतकी छान ॲक्टिंग करते ना की ती खोटं खोटं बोलते असं वाटतच नाही आहे तिच्याकडे बघून, पण ती जाम घाबरली आहे मित्रांनो. प्रियावर होत असलेली ही जी प्रश्नांचा भडीमाराची जी सिरीज आहे ती आता रविराजांना पाहवत नाही आणि रविराज आता त्यांचं वकील आणि वडील असण्याचं कर्तव्य इथे पार पाडतात आणि ते सांगतात कोर्टाला की अर्जुन सुभेदारांनी ही जी काही नवीन स्टोरी रचली आहे आणि माझ्या मुलीला ते जे दोषी ठरवण्याचा, माझ्या आशिलाला दोषी ठरवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यासाठी त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करावे, कारण हे कोर्ट आहे, इथे त्यांनी रचलेली स्टोरी ऐकली जाणार नाही, इथे पुरावे असतील तरच त्या गोष्टींवर विश्वास ठेवला जाईल. आता अर्जुन त्या प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी पुन्हा प्रियावर प्रेशर टाकायला सुरुवात करतो आणि प्रिया पुन्हा पुन्हा तेच म्हणत असते की हे सगळं चुकतंय, असं काही झालेलं नाहीये, पण अजूनही प्रियाने इथे मान्य केलेलं नाहीये की हे सगळं साक्षीने केलेलं आहे.
पण अर्जुनकडे आता दुसरा काही पर्याय नसतोच आणि म्हणून तो प्रियावर पुन्हा पुन्हा जेव्हा प्रेशर टाकायला जातो त्यावेळेला रविराज मात्र इथे चिडतात आणि ते म्हणतात की मी अब्रू नुकसानीचा दावा करेल अर्जुन सुभेदार यांच्यावर जर त्यांनी आत्ताच हे थांबवलं नाही तर. आणि त्यावेळी कोर्टामध्ये प्रचंड गदारोळ किल्लोळ माजतो आणि सगळीकडेच खूप आवाज होत असतो. त्यामुळे जज साहेब आता सगळ्यांना ऑर्डर ऑर्डर करतात आणि अर्जुनला सांगतात की आता हे जे काही अर्जुन बोलला आहे हे सगळं पुराव्यानिशी सिद्ध करायचं आहे अर्जुनला. त्यासाठी आता कोर्टाने पंधरा मिनिटांची सुरुवातीला विश्रांती घेतलेली आहे. आता आजचा एपिसोड तर इथे संपला आहे. अजून अर्जुन काय पुरावे घेऊन आला हे आपल्याला समजलं नाही आहे, पण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की समजणार आहे. आता पुढच्या एपिसोडमध्ये हे तर कळणार आहे की साक्षीने खून केला आहे, पण प्रियाला शिक्षा होते की नाही हे बघणं पण मनोरंजक ठरणार आहे. आपण इतक्या वर्षांपासून ज्या क्षणाची वाट बघणार आहोत तो क्षण आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये अनुभवायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या आवाजातला रिव्ह्यू तुम्हाला उद्या ऐकायला मज्जा येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण आजींनी प्रियाला दिलेली सनसनीत कानाखाली बघायची असेल तर पुढचे एपिसोड मिस करू नका. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हसत राहा, खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. धन्यवाद.